शिवसेनेमध्ये धर्मवीर म्हणून आपली ओळख निर्माण केलेले शिवसैनिक सुनीलभाऊ बागुल यांनी 27 जुलै रोजी मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात नाशिकमध्ये भव्य शक्ती प्रदर्शन करत प्रवेश केलाय. यावेळी सुनील बागुल यांच्या सोबतच मामा राजवाडे, बाळासाहेब पाठक, शंभू बागुल त्याचबरोबर शेकडो पदाधिकारी कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. मंत्री गिरीश महाजन यांनी भारतीय जनता पक्षाचा गमछा सुनील बागुल यांच्या गळ्यामध्ये घालून त्यांचा पक्ष प्रवेश स्वीकारलाय. यावेळी टाळ्यांच्या गजरात हजारो भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत. यावेळी सुनील बागुल यांनी आपलं मत व्यक्त केलंय. जनसामान्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी भारतीय जनता पक्षात आल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली.
आज 27 तारीख भारतीय जनता पार्टीचा प्रवेशाची तारीख. बऱ्याच दिवसापासून 27 तारीख येते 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 ती आज आली आणि या ठिकाणी आमचे जेवढेही सहकारी होते प्रत्येकाने हजेरी लावली. साधारण 7 ते 10 हजाराच्या आसपास आमच्या सहकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं. आज आमचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे. ज्या लोकांसाठी आम्ही गेल्या अनेक वर्ष काम करतो त्या लोकांसाठी अजून मनमोकळेपणे चांगल्या पद्धतीने काम करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही इथे प्रवेश केलेला आहे. आणि माननीय मंत्री महोदय गिरीश महाजन यांनी जो नारा दिला आहे 100 प्लस, तो करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
त्याचबरोबर मामा राजवाडे, शंभू बागुल, बाळासाहेब पाठक यांनीही भाजपामध्ये जनसामान्यांचं काम करण्यासाठी प्रवेश केल्याची माहिती दिली.
आमचे मार्गदर्शक सुनील भाऊ बागुल, बाळासाहेब पाठक, अजयजी बागुल, हेमंतजी बागुल यांनी माननीय मंत्री गिरीशजी महाजन यांच्या हस्ते आम्ही सर्वांनी BJPमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि इथून पुढे जे हिंदुत्वाचं जे काही काम आहे ते एक जोमाने किंवा एकजुटीने आम्ही सर्व करू. आणि जे गिरीश भाऊ महाजनने जो 100 प्लसचा नारा दिलेला आहे ते 100 प्लस कसे करता येईल याचा 100% आम्ही प्रयत्न करू.
आपण जर बघितलं असेल तर भारतीय जनता पार्टी जास्तीत जास्त युवांची संख्या ही वाढते. गेल्या आपण जर बघितलं असेल तर हिंदुत्वाचे मुद्दे असतील, मोदी साहेबांचं नेतृत्व असेल, देवेंद्रजींचं नेतृत्व असेल, हे सर्वांना मान्य आहे. त्यांच्या अध्यक्षताखाली सर्वच युवा हे एक जोमाने काम करतायत. आपण जर बघितलं असेल तर आज गर्दी ओसंडून वाहते. जास्त करून याच्यात युवांचं समीकरण हे आपण बघितलं असेल, आदरणीय धर्मवीर सुनील बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली मामाजी असतील, बाळासाहेब पाठक असतील, गुलाबांना बागुल असतील, अजय भाऊ बागुल असतील, मी असेल, आमचे काका असतील, संजयभाऊ बागुल, त्यांच्या सर्वांचा हा भव्य दिव्य प्रवेश सोहळा आपण या ठिकाणी घेतो. आणि निश्चितपणे जे काही भारतीय जनता पार्टी आम्हाला जबाबदारी देते त्याला आम्ही कटिबद्ध राहू आणि जास्तीत जास्त तळागाळात भाजप पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
काय सांगाल प्रवेशाच्या संदर्भात?
भविष्या संदर्भात असं चालेल की गेल्या 2 ते 3 महिन्यापासून एक अभ्यास चालू होता. आता भाऊंनी सांगितल्याप्रमाणे समाजात तळागाळात आम्ही काम करतो. काम करताना नेहमी सत्तेची, अधिकाऱ्यांची मदत ही लागत असते आणि आमचा प्रवेश इथं होऊ नये म्हणून अनेक विघ्न संतोषी लोकांनी पण ते सगळ्या शहराला ज्ञात आहे काय काय केलं. आणि आमचे जे सहकारी आज आम्ही 30-30 वर्षापासून जे सुनील भाऊंशी जुडलेलो आहे, त्यांची काम करण्याची पद्धत, गरिबांविषयी असलेली त्यांची तळमळ, तर आमचा तर पक्ष सुनील बागुल हेच आहे. पण नक्कीच ह्या आता BJP पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर अनेक वर्ष ते सहकारी होतेच आमचे. ध्येय आणि निशाणा एकच आहे, तर काम करायला अडचण येणार नाही. सर्वांना बरोबर घेऊन, सर्वांना विश्वास घेऊन एक नाशिकमध्ये चांगलं काम सुनील भाऊंच्या माध्यमातून आम्ही उभारू शकू अशी आम्हाला आत्मविश्वास आहे.
गेल्या काही दिवसांपूर्वीच नाशिकमध्ये ज्यांच्यावर अनेक आरोप झाले होते त्या सर्व शिवसैनिकांनी भारतीय जनता पक्षात अखेर 27 जुलै रोजी मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत प्रवेश केलाय. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.